दोन हजार दहा ते दोन हजार वीस मराठी कॉम्प्युटर संगणक ते वसुधा आले वसुधा चिवटे यांचा ब्लॉग आहे. त्याच्यात शेवया आहे, सांडगे आहे, कुरडया आहेत, खारुड्या आहेत, फेणी आहे, असे छान पदार्थ केलेले आहेत. वाळवण आहे, तसेच मसाले भात आहे, दही भात आहे, दूध भात आहे, मेथकूट भात आहे, वांगं भात आहे, लाया आहेत, चुरमुरे भडंग आहेत, केक आहे. असे छान छान पदार्थ केले आहेत. उडदाचे पापड आहेत. छान पदार्थ मी एक करत आहे. वसुधा चिवटे, ब्लॉगवाल्या आजीबाई, कोल्हापूर. पूड चटणी आहे, कारळ चटणी आहे, जवस चटणी आहे, अशा जुन्या चटण्या पण आहे, मेथकूट आहे, सा सातूचं पीठ आहे. असं छान छान.